उपस्थित असणारे गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, शेतातले कामातले दिवस असताना सुद्धा सकाळी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं मतदान केल्याबद्दल आपल्या सर्वांचं गावकऱ्याचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. पूर्वीला देखील कार्यक्रमामध्ये मी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट आणि काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते लोकसभेला नैसर्गिकरित्या एकत्रित आल्यामुळं आपल्याला एवढा मोठा मताधिक्य त्या ठिकाणी मिळाला आणि हे मतदान तिन्ही पक्षाचं मिळून असल्यामुळं आपण महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला या ठिकाणी 3.5 लाख या ठिकाणी मतांनी निवडून आलो. ह्याचं सर्व श्रेय आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आहे, हे मी सुरुवातीला या ठिकाणी सांगतो. परवा कार्यक्रम सुप्रियाताईचा झाला, त्या कार्यक्रमाला मध्ये सुद्धा आपण सांगितलं की महाविकास आघाडीचा निर्णय जे ठाकरे साहेब, पवार साहेब घेणार आहे त्या निर्णयाच्या मागं आपण राहणार आहोत. हा संवाद दौरा हा महाविकास आघाडीचा आहे, कुणाचा वैयक्तिक नाही. हे करत असताना मागच्या 15 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये विकास करण्यासाठी आपण प्रयत्न केला. सिंचन हे सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं असणारं विषय आहे आणि ह्या सिंचनासाठी आपण हातोऱ्याचा तलाव पूर्ण केला, येसवंडीचा तलाव पूर्ण केला, लिंगी पिंपळगावचा केला, तेरखेड्याचा केला, दुधावाडीचा केला, पाऱ्याचे तलाव केला आणि त्यातून शेतकऱ्यांना फायदा मिळण्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर फायदा झाला. 33 केव्हीच्या संदर्भात मागच्या काळामध्ये आपण येसवंडीचं 33 केव्ही केलं, लिंगी पिंपळगावचं केलं, पारडी फाट्याचं केलं. भूम आणि परांड्याच्या बाकीच्या 33 केव्हीच्या संदर्भात 10-15 33 केव्ही जे केलेले ते मी याचा उल्लेख या ठिकाणी करत नाही. परंतु ह्या 5 वर्षामध्ये एकही नवीन तलाव आपल्या मतदारसंघामध्ये झालेला नाही, एकही नवीन 33 केव्ही आपल्या मतदारसंघामध्ये झालेला नाही. झाला असेल तर जरूर मला कोणी सांगितलं तरी चालेल. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सिंचन आणि विजेच्या बद्दल 5 वर्षामध्ये कसलंच काम झालेलं नाही.
आपल्या 33 kVवर खूप मोठा लोड आहे. इथं 5चा वाढीव ट्रान्सफॉर्मर जरी बसला असता तर काही प्रमाणात सर्व आसपासच्या गावातल्या लोकांना दिलासा मिळाला असता. एखादं 33 kV करायचं असेल तर कमीत कमी 1 वर्ष जातं, एखादा तलाव करायचा असता तर कमीत कमी 2 ते 3 वर्ष जातं. आणि मग तात्पुरतं काही आपल्याला त्या ठिकाणी लगेच आउटपुट पाहिजे असेल तर 5चा ट्रान्सफॉर्मर 33 kVवर बसला तर आपला लाईटीचा प्रश्न 2-3 महिन्यातच त्या ठिकाणी काही प्रमाणात का होईना सुटला असता. ह्या 5 वर्षामध्ये 33 kV तर झालंच नाही, परंतु झालेल्या 33 kVवर एका ठिकाणी सुद्धा 5चा ट्रान्सफॉर्मर बसला नाही. फक्त डोंजाला ते आपल्या तिथल्या शेतकऱ्याच्या आणि आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून तनपुरे साहेब जे मंत्री होते त्यांच्याकडे पाठपुरावा करून आपण 5चा ट्रान्सफॉर्मर बसवला आणि लाईटीची परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला. आपण वाशी तालुक्याला ज्यावेळेस जातो त्यावेळेस तहसील इमारत आपण उभा केली सेंट्रल बिल्डिंगच्या माध्यमातून. एकाच ठिकाणी तहसील आणलं, पंचायत समिती आणली, कृषी ऑफिस आणलं, रजिस्टर ऑफिस आणलं आणि सगळ्या तालुक्यातल्या लोकांना एका जाग्यावर ऑफिसेसची त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. तुमचं न्यायालयीन इमारत आपल्या काळामध्ये आपण पूर्ण केली. बस स्टँडचं मार्ग आपण त्या ठिकाणी काम मार्गी लावलं. ह्या 5 वर्षामध्ये एक नवीन वाशी तालुक्यामध्ये प्रशासकीय इमारत झालेली तुम्ही मला दाखवा, एक सुद्धा झालेली नाही. ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार करण्याची गरज आहे. मागच्या काळामध्ये आपण ह्या जी तलावं केलेली आहेत, एक तलाव करायचं म्हणजे 2 ते 3 वर्ष सततचा पाठपुरावा लागतो. भूसंपादन असेल, प्रशासकीय मान्यता असेल, त्याला निधी आणायचा असेल, तिथं MSCBची लाईट तिथून गेली असेल तर ती काढून परत नवीन MSCBचं लाईट टाकणं आलं आणि मग जलपूजनाचा कार्यक्रम आणि त्याला सततचा पाठपुरावा लागतो. आपल्या विरोधकांनी गेल्या 5 वर्षामध्ये काय केलं, निवडणूक लागल्यावर कुठंतरी नदी नाला उकरायचा, 8-10 किलोमीटर एका गावामध्ये नदी नाला असतो, 200-400 मीटर उकरायचा आणि ती परत 1 वर्षाने तिथं गाळ आलेला आपल्याला दिसतोय, डबल गाळ येतोय. त्यातून लोकांना फायदा झाला नाही, त्यांच्या कामाला फक्त प्रसिद्धी त्या ठिकाणी मिळाली आणि स्वखर्चातून केली ही प्रसिद्धी मिळवून त्यांना घेण्याची हौस होती, परंतु त्याचा फायदा लोकांना झाला नाही. आपण जी पाण्याची कामं केली त्यातून पुढच्या 50 वर्षामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना त्या पाण्याचा फायदा होणार आहे. हा आपल्यातला आणि त्यांच्या कामातला फरक आहे. स्वखर्चातून केलेलं काम त्यांनी लोकांना सांगितलं आणि परत जलसंधारण खातं त्यांच्याकडे आलं त्यावेळेस 6 महिन्यांनी हा सगळं केलेला खर्चाचं त्यांनी शासनाच्या कामाच्या माध्यमातून निधी आणून ते पैसे उचलण्याचं काम केलं. त्याच्यापेक्षा डबल पैसे त्यांनी ह्या नदी नालामध्ये शासनाच्या माध्यमातून काढून घेतले. आता मधल्या काळामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे तुमच्या ऊसाच्या संदर्भात त्यांचा कारखाना सुरू असताना 1800 रुपये भाव आपल्याला मिळत होता, परंतु आपला कारखाना सुरू झाल्यानंतर आता 2800 रुपयेपर्यंत भाव शेतकऱ्यांना नाईलाजानं त्या ठिकाणी त्यांना द्यावा लागत आहे. ऊस तोडताना काही ठिकाणी पुढं मागं आपल्या कारखान्याकडून झालं, कारण त्यावेळेस आपला कारखाना छोटा होता. आता 7000 टनी आपला कारखाना झालाय, यंत्रणा मोठ्या प्रमाणावर आहे. मागच्या काळामध्ये काही अडचणी आल्या असतील तर ह्यावेळेस त्या येणार नाहीत आणि कुणालाही ऊसाच्या प्रश्नावर घाबरायचं कारण नाही, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. हे काम करत असताना लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस दोन मुद्द्यावर इलेक्शन झालं. एक म्हणजे सोयाबीनचा रेट, दुधाचा रेट, कांद्याचा रेट. 10-11 हजारापर्यंत मिळालेला सोयाबीनचा रेट 4,500पर्यंत आलेला होता लोकसभेच्या वेळेस. लोकसभा झाल्यावर वाटलं की आता ही लोक सुधारतील, परंतु शासनाने किंमतच 5,000 आधारभूत किंमत ठरवली. त्यांना 10 आणि 11 हजार मिळण्याचा तर विषयच नाही आणि आता तर आजचा रेट 4,000पर्यंत आलाय. सोशल मीडियावर 3800 रुपयेपर्यंत सोयाबीनचा रेट आलेल्या पावत्या काही शेतकरी टाकत आहेत. म्हणजे लोकसभा झाल्यावर सुद्धा ही लोक शाणी झालेली नाहीत. लोकसभेनंतर सुद्धा बाहेर देशातून सोयाबीन ह्यांनी मागवली, आयात केली आणि आपल्या शेतकऱ्याचं नुकसान झालं. तेच दुधाचं झालं. 5 रुपये अनुदान मिळालं पाहिजे म्हणून आपण पाठपुरावा केला, सगळ्यांचं प्रेशर आलं म्हणून नाईलाजाने सरकारने त्याची घोषणा केली, परंतु प्रत्यक्षात हे 5 रुपये कुणालाही मिळालेले नाहीत अनुदान. काही मोजक्या गावांनी त्याचा पाठपुरावा केला तर 2 गावाला 250 गावापैकी फक्त 5 रुपयाचं अनुदान मिळाले, तर त्या गावाचा 50 लाखाचा फायदा झाला 5 रुपयाच्या फरकाने फक्त दुधाच्या. परंतु दुसरीकडे त्याची पूर्तता झाली नाही आणि त्याचा फटका आपल्या 250 गावांना या ठिकाणी बसलेला आहे. आणि लोकसभेनंतर दूध पावडर परत एकदा ह्या सरकारने बाहेर देशातून आयात केली. मी म्हणत नाही, तुम्ही आता शिकलेली मंडळी, तरुण पोरं आहेत, तुम्ही मंडळी व्हॉट्सअप सोशल मीडियावर गेलं तर तुमच्या लक्षात येतं, आपण दूध दुसऱ्या देशात दूध पावडर पाठवण्याची, निर्यात करण्याची परवानगी मागत होतो, ती तर दिली नाही, परंतु दुसऱ्या देशातून दूध पावडर आयात करण्याचं हे सरकार निर्णय घेऊन ती पावडर आपल्या देशात येत असेल तर हे मुद्दामून केल्यासारखं हे सरकार शेतकरी विरोधी वागत आहे. त्याची चीड लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस आलेली होती आणि लोकांनी विरोधात मतदान केलेलं होतं.
सोयाबीन एका एकाने 2-2 वर्षे घरी ठेवलंय. आज भाव वाढल, उद्या भाव वाढल, परंतु त्या सोयाबीनला भाव काय आलेला नाही. ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार करण्याची गरज आहे. आपल्या गावाने नेहमी आम्हाला सहकार्य केलं. माझे वडील कैलासवासी मारुद्र मोठे बाप्पा यांना आपण सहकार्य केलं आणि हे करत असताना गेल्या पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये आपला पराभव झाला. पराभव झाल्यावर आपण तो स्वीकारला, परत कामाला लागलो. विरोधी पक्षाचं काम आपण सुरू केलं. ज्यावेळेस शेतकरी अडचणीत आला, पीक विम्याचा प्रश्न निघाला, त्यावेळेस त्याचं आंदोलन केलं. प्रत्येक शेताच्या बांधावर जाऊन, प्रत्येक 2-3 गावात एका जिल्हा परिषदला जाऊन त्याचा पाहणी करून ते फोटो कलेक्टरला पाठवले, कंपनीला पाठवले आणि 25% तरी पीक विमा शेतकऱ्यांना मिळवून दिला. राहिलेला 75% शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे यासाठी आपला प्रयत्न चाललाय. ज्यांना आपण निवडून दिलं त्यांनी 5 वर्षामध्ये पीक विमा हा शब्द त्यांच्या भाषणामध्ये उच्चारला असेल तर तुम्ही मला दाखवा. सगळ्यांची भाषणं आता सगळी सोशल मीडियामध्ये आहेत. पीक विम्याबद्दल एकही शब्द पालकमंत्र्यांनी बोललेले नाहीत. राहिलेला 75% आपल्याला पीक विमा पालकमंत्र्यामुळे मिळाला नाही. त्यांनी पाठपुरावा केला असता तर ही 75% राहिलेला पीक विमा आपल्याला मिळाला असता. पण पीक विम्याबद्दल त्यांना कसलंही घेणं देणं नाही, त्यामुळे आपलं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. दुधाचे 5 रुपयाचं अनुदान सुद्धा त्यांच्यामुळे आपल्याला मिळालं नाही. ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आपल्या काळामध्ये तुम्हाला जर काही अडचण आली आपल्या गावाला तर तुम्ही मोटरसायकलवर 5 मिनिटात मला भेटू शकता. तुमचं काम आहे ते आपण करू शकतो. आपल्याला जर अडचण आली नाही, आता निवडून दिलेल्या आमदाराला तुम्हाला जर भेटायचं असेल तर काम करून घ्यायचं लांबच राहिलं, त्याची भेटच घेऊन दाखवा तुम्ही फक्त. सामान्य जनतेला शक्य नाही, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला शक्य नाही, त्यांच्या पक्षा नेत्या सुद्धा त्यांना भेटू शकत नाही. त्यांना नेत्याला प्रमुख तालुक्याच्या जर म्हटलं तुमच्या साहेबाला फोन लावा तर ते लावत नाही, परत लावलं की साहेब चिडतंय म्हणाले. त्याचं तिथं उद्योगधंदा आहे, तिथं कारखाने आहेत, तिथं संस्था आहे, ती सांभाळायला त्यांना वेळ नाही आणि त्याला संरक्षण पाहिजे म्हणून त्यांना आमदारकी पाहिजे. लोकांची सेवा करण्यासाठी त्यांना आमदारकी नको आहे. परंतु आपलं 15 वर्षाचं काम तुम्ही आपण पाहिलेलं आहे, कशा पद्धतीनं आपण तुमच्या गावातील आसपासच्या गावातील लोकांना मदत केलेली आहे. पारगाव सर्कलला आपल्या पक्षाचे असतील, आपल्या पक्षाचे नसतील, त्यांच्याबद्दल सुद्धा सन्मानाची वागणूक त्यांना दिली, त्यांची कामं केली आणि आपल्या सर्कल म्हणून आपण इथं प्रत्येकाला मदत करण्याची भूमिका ठेवलेली आहे. ज्या ज्या वेळेस अडचण आली त्या त्यावेळेस मदत करण्याची भूमिका आपण या ठिकाणी घेतलेली आहे.
आता ह्या सरकारला मोठं कोणतं काम नाही दाखवायला, त्यावेळेस त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरू केली. म्हणाले आता लई मोठं काम करायला वेळ राहिलेला नाही, शॉर्टकट मारू म्हणाले तरच काहीतरी हाती लागेल. गेल्या वेळेस 15 लाखाची फेकाफेकी केली की तुमच्या खात्यावर 15 लाख आम्ही देणार. लोक म्हणाले येणार काय 15 नाही, काहीतरी येतील म्हणून मतदान केलं. मिळाले का आपल्याला 15 लाख रुपये? मग म्हणाले आता लाखात गोष्टी करायचं नको, 1,500 छोटी रक्कम सांगू म्हणजे लोक विश्वास ठेवतील, महिला विश्वास ठेवतील. परंतु ही योजना त्या ठिकाणी महिलांसाठी अतिशय चांगली योजना आहे, परंतु ही 2 वर्षापूर्वी चालू झाली असती आणि कायमस्वरूपी चालू राहणार असती तर खऱ्या अर्थानं त्या महिलांना आधार दिल्यासारखं वाटलं असतं. परंतु निवडणुकीपुरतं हे पैसे देण्याचं काम हे सरकार करत आहे. आज आपल्या मतदारसंघाचे सगळे प्रश्न बाजूला पडले तर चर्चा कशावर, तर 1,500वर. परंतु त्या महिला भगिनींना मला सांगायचंय की तुमचा महागाईचा प्रश्न आज मागं पडला, तुमच्या गॅसच्या सिलेंडरचा भाव मागं पडला, तुमच्या तरुण पोरांना नोकरी मिळण्याचा प्रश्न मागं राहिला, तुमचा पाण्याचा प्रश्न मागे राहिला, तुमचा MSEBचा प्रश्न मागे राहिला, तुमची लाडकी बहीण योजनेची पगार महिन्यात मंजूर होते परंतु 15 दिवसात, परंतु तुमची संजय गांधीची 5-5 वर्ष का मंजूर होत नाही? तर जिथं अंध अपंग महिला भगिनी विधवा स्त्रियाच्या पगारी आहे तिथं आयुष्यभर पगार द्यायची असती, इथं एकदाच पगार मिळणार आहे. आणि मग ह्या संजय गांधी निराधार योजनेवर ह्या आमदारांनी बैठक 5 वर्षात एक तरी घेतली का? दाखवा तुम्ही एक बैठक घेतलेली. बैठकच नाही झाली तर पगारी मंजूर कशा होणार? आपण आमदार असताना 2-2 3-3 तास बसायचो, पगारी मंजूर करायचो, 40,000 लोकांना पगारी चालू केल्यात. त्या काळात जी पगार मिळती त्या महिलेला आज सुद्धा पगार मिळते आणि आयुष्यभर मिळणार आहे. म्हणून ह्याला आडकटी टाकायची आणि त्या पगारी मंजूर करायच्या नाही, असं धोरण ह्या सरकारचं आहे. आता ह्यातून <clears throat> काही महिलांच्या पगारी राहिल्या असतील तर येणाऱ्या काळामध्ये आपण त्या 100% चालू करू. आणि लाडकी बहीण योजने ही इलेक्शन पुरती ह्या सरकारने जी जाहीर केलेली आहे ती महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांना कायमस्वरूपी हे पैसे मिळतील असा या महाविकास आघाडीचं येणाऱ्या काळामध्ये धोरण राहणार आहे. ह्या गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. मागच्या काळामध्ये ह्यांनी काय केलं, महिला भगिनींना 1000 रुपये दिले आणि सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी बचत गटाला मदत करू, हे करू, ते करू. 5 वर्षात 1000 रुपये म्हणजे दिवसाला 50 पैसे सुद्धा होत नाहीत.
महिला भगिनींनी 50 ह्या पैशासाठी त्यांना मतदान केलेलं नव्हतं. त्यांना असं वातावरण तयार केलेलं होतं की बचत गटाच्या माध्यमातून तुम्हाला केलेल्या उत्पादनाला आम्ही मार्केट उपलब्ध करून देऊ आणि तिथं तुम्हाला 10,000 रुपये प्रत्येक महिलेला महिन्याला कमवून देऊ. म्हणून महिला आपल्या विरोधात गेल्या, काही प्रमाणात आपलं मतदान तिकडे गेलं आणि आपल्याला त्याचा फटका बसला. परंतु 5 वर्षामध्ये बचत गटाचा शब्द त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये काढलेला आहे का? किती भाषण आहेत त्यांची आता सोशल मीडियावर? बचत गटावर एक शब्द जर त्यांनी कोणत्या भाषणामध्ये काढला असेल तर तुम्ही मला सांगा. त्यांचं काय म्हणणं आहे की इलेक्शन लागले की पैसे दिले की मतदान होतंय, हे त्यांच्या डोक्यात फिट बसलंय. परंतु लोकसभेच्या अगोदर त्यांनी असेच पैसे दिले, परंतु कुठल्याही महिलांनी लोकसभेला त्यांना मतदान केलं नाही. एकदाच महिला फसल्या, परत फसणार नाहीत. हा संदेश आपण लोकांना या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आपण बघितलं, पालकमंत्री असल्यानंतर त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये मोठमोठ्या योजना आणणं गरजेचं होतं. हे मोठं काम केलं. जसं आम्ही सांगतोय अधिकाराने हक्काने की हे काम आम्ही केलंय, तसं मोठं काम सांगायला त्यांच्याकडे एक बी नाही. संगमेश्वर प्रकल्प, माझे वडील कैलासवासी मारुद्र मोठे बाप्पा होते, त्यांच्या काळात ही संगमेश्वर प्रकल्प त्यांच्या काळामध्ये झालं. आपण पाणी जे वाहून जाणार आहे ते आपण नदीपात्रात आपल्या सोडलं, पार आपल्या भागातल्या लोकांना त्याचा फायदा झाला. तसं त्यांच्याकडं मोठं काम सांगायला कोणतंच नाही. म्हणून गावात झाल्यावर लोक काहीतरी बोलतील आणि लोकांकडं जायला तोंड नाही, म्हणून त्यांनी प्रत्येक गावाकडं मध्ये गेल्यानंतर आम्ही तुम्हाला मुरुम टाकतो. अरे मुरुम टाकून देण्यासाठी तुला मंत्री केलतं का बाबा? या ठिकाणी मुरुम टाकण्याची योजना आहे. सरकार MREGS माध्यमातून मुरुम टाकून देतंय, त्याचं मजबूतीकरण करतंय आणि डांबरी करून सुद्धा आपण वेगळ्या वेगळ्या करतोय. मग 5 वर्ष तुम्ही झोपले होते का? 5 वर्ष हे शेत रस्ते तुम्ही का केले नाही? पाऊस आणि चिखल ह्याच वर्षी झालाय का? 5 वर्ष होतच होता ना. त्या 5 वर्षामध्ये चिखल झाल्यावर ह्यांनी मुरुम का टाकला नाही? 5 वर्षात आपली लोक चिखलात जातात आणि त्यांना दिसत नव्हती का? आणि मग कोणतं मोठं काम नाही तर सगळ्यात सोपं काम मुरुम टाकायचं. आणि एकदा मुरुम टाकला की परत तुम्ही त्यांना 5 वर्ष विचारायचं नाही रस्त्याचं. हे असा विषय आपल्याकडं मलमपट्टी करण्याचं काम नाही, कायमस्वरूपी काम करण्याचं त्या ठिकाणी काम करतो. आपल्या काळामध्ये आपण MREGS माध्यमातून सगळे रस्ते प्रत्येक गावातले मजबूतीकरण, मुरुम टाकून खडीकरण करून चांगले केले होते. ह्या 5 वर्षात कुठंच काम झालं नाही, म्हणून या ठिकाणी शेत रस्त्याला अडचण येत आहे. आणि ही योजना राबवून आपण चांगले रस्ते मजबूत येणाऱ्या काळामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये करणार आहोत. आता 1-2 आमदारांनी तिथं लातूर जिल्ह्यामध्ये ही MREGS योजना एवढी चांगली राबवली की तिथं शेतरस्ता राहिलाच नाही, सगळे शेतरस्ते पूर्ण झाले शासनाच्या खर्चातून. आणि जे काम शासनाच्या खर्चातून होतं तिथं कुठंतरी 50-50 हजाराचा मुरुम टाकून तुम्हाला उपकाराची भाषा दाखवायची.
कळंबमध्ये झाला ना.
कळंबमध्ये झालं, कळंबमध्ये MREGS झालं, मातोश्री योजना झाली, 95 पास झालं. आणि मग ह्या योजना आपल्या इथं का राबल्या नाहीत? आणि 50 लाखाचा मुरुम टाकून आपल्याला मी मोठं काम केलं असं दाखवायचं नियोजन ह्यांचं चालू आहे. ही टाकलेला मुरुम परत त्याचे पैसे काढा म्हणून तहसीलदारला परांड्याच्या ताणलं, म्हणाला तुमचं मुरुम बी नको, तुमची नोकरी बी नको, मी बदली करून घेतो, दुसरीकडे बदलून गेला. दाखवायचं एक, करायचं एक. आणि आपल्या मंत्र्यांनी कोणत्याही महाराष्ट्रामध्ये मोठी योजना राबवली नाही. आपला मंत्री फक्त प्रसिद्ध आहे भ्रष्टाचारासाठी. 6,000 कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा, 2,000 कोटीचा आरोग्य खात्याचा घोटाळा, 250 कोटीचा कंत्राटी कामगाराचा घोटाळा. तुमच्या पंढरपूरला दर्शनासाठी जी लोक जातात त्या देवाच्या नावावर सुद्धा ह्यांनी पैसे खाल्ले. 15 लाख लोक दर्शनाला गेले आणि हे म्हणाले 15च्या 15 लाखाला लोकांना आम्ही तपासलं आणि त्याचे पैसे आणि बिल जेवणासकट काढून घेतले. म्हणजे देवाच्या नावावर सुद्धा पैसे काढण्याचं काम हे पालकमंत्री करत आहेत. आणि मग हा भ्रष्टाचाराचा पैसा आपल्या मतदारसंघातल्या लोकांना वाटून मी निवडून येऊ शकतो ही त्यांची जी भावना आहे, गेल्या वेळेस त्याला बऱ्याच अंशी यश आलं होतं, परंतु आता लोकांनी ठरवलेलं आहे की ह्याचा पैसा 100% घ्यायचा, परंतु मतदान त्यांना करायचं नाही, महाविकास आघाडीलाच करण्याचा निर्णय आपल्या मतदारसंघातल्या लोकांनी केलेला आहे. लोकसभेमध्ये ते करून दाखवलेलं आहे. ह्याचा किती जरी पैसा आला तरी आपल्या लोकांना आता त्याच्यामध्ये कसली त्या ठिकाणी मतदानाची अडचण येणार नाही महाविकास आघाडीला. आणि आता उद्धव ठाकरे साहेब गट आपल्या बरोबर आहे, आपण त्यांच्या बरोबर आहोत. आणि ह्या सर्व गोष्टीचं जर बघितलं तर रुईला मी सांगितलं, चिकाटीची जशी ही शेरेची मंडळी असतात ते बाळासाहेब ठाकरे साहेबांना अजिबात सोडत नाही. आपला मतदारसंघाची रचना ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपली आहे आणि म्हणून ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करावा. संविधान वाचवण्यासाठी लोकसभेची निवडणूक झाली. जर ह्या सर्व समाजांनी मिळून मतदान केलं, थोडक्यात सरकार आपलं आलं नाही, परंतु मोदी सरकार म्हणत जे होते आणि सगळ्यांना धमकावत होते ते आज भारत सरकारवर तर निदान आले. आणि आता भविष्यामध्ये जे दोन पक्षांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे तिथली मागासवर्गीय समाज आणि मुस्लिम समाज त्यांना म्हणतोय की तुम्ही ह्यांचा पाठिंबा काढून घ्या, कारण त्या वातावरण संविधानाच्या बद्दलचं इतर वातावरण समाजामध्ये या ठिकाणी तणाव निर्माण करण्याचं वातावरण जे वेगवेगळ्या राज्यामध्ये चालू आहे त्याला येणाऱ्या काळामध्ये 100% काही ना काही मार्ग निघणार आहे. आणि देशामध्ये सुद्धा इंडियाचं सरकार आणि इथं महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. लय लांब लचक मी बोलत नाही. आपले जे रोजचे प्रश्न असतात तुम्ही 10 ते 15 मिनिटात मला येऊन भेटू शकता, बोलू शकता. हक्काने मी तुमच्याकडून माझ्याकडून काम करून घेऊ शकता. मी देखील तुम्हाला या ठिकाणी काही आपल्या पक्षाचे असतील, काही इकडचे तिकडचे असतील, प्रत्येकाचा माझा कुठं ना कुठं संबंध वैयक्तिक आलाय, समोरासमोर आलाय. मला या ठिकाणी सांगा, ह्याच्याबरोबर आपल्या मतदारसंघातलं कुणीतरी जाऊन ह्याच्याबरोबर 5 मिनिटं समोरासमोर चर्चा केली का? कुठंतरी जनता दरबार एक वर्षातून एकदा, अहो मी आठवड्याला जनता दरबार घेतोय, आमदार नसताना घेतोय, आमदार असताना घेत होतो. आणि एक दिवस नाही, आठवड्यातून 4-4 तासाचे 2 जनता दरबार माझे होते. लोकांना अडचण आल्यावर लगेच तासाभरामध्ये त्याचं सोल्युशन पाहिजे, रिझल्ट पाहिजे. तुझ्या जनता दरबारासाठी वर्षभर थांबायला लोक मोकळी नाहीत. आणि त्याच्याच जनता दरबारातली जी कामं नाही झाली तीच लोक माझ्याकडे येते, त्यांची कामं मीच करू शकतो कारण मी वेळ देतोय. आणि काम सत्ता असली नसली, आमदार असलो नसलो तरी सुद्धा आपल्या अभ्यासाच्या जोरावर, अनुभवाच्या जोरावर लोकांची कामं आपण कलेक्टरपासून करू शकतो. आपण नेहमीच आम्हाला सहकार्य केलेलं आहे, भविष्यामध्ये सुद्धा आपण सहकार्य करावं एवढी विनंती करतो. लांबलचक बोलत नाही. आपल्या रस्त्याची कामं असतील किंवा इतर काही कामं असतील ती 100% आपण येणाऱ्या काळामध्ये करू, एवढंच बोलतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.